नमस्ते, मी ग्रामोदय विचार माध्यमातून रमेश मुकादम. आज अकाली पडलेला पाऊस आणि त्यामुळं मुंबईच्या मेट्रो भागामध्ये घुसलेलं पाणी या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. यावर्षी मान्सून अचानक लवकर आल्याने सव्वीस सत्तावीस या तारखेला मोठ्या स्वरूपाचं पाणी हा मुंबई परिसरात पडलेला आहे आणि त्यामुळे मेट्रो जे आहे, मेट्रोचं अत अत्रे जे स्टेशन आहे, जे भूमिगत आहे, त्यामध्ये पाणी जाऊन चिखल जाऊन रेल्वे विस्कळीत झालेले आहे. मुंबईमध्ये असलेलं गटारं आणि ती तुंबली आणि त्यामुळं मुंबईची जी लाईफलाईन असते रेल्वे आणि सर्व ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं आणि राज्य सरकार जे विकासाचा दावा करत आहे त्याची पोलखोल झाल्याचं दिसून आलेलं आहे. मुंबईमध्ये पडलेला पाणी आणि त्यामुळं विविध भागामध्ये साचलेलं पाणी, खड्डे आणि यामुळं मुंबईकरांची तारांबळ उडाली. चाकरमानी मुंबईला जातात आणि येतात, पण सव्वीस तारखेला जो काय पाणी पडला पंचवीस तारखेला आणि त्यामुळं मुंबई तुंबली, रेल्वेमध्ये च्या रुळावर पाणी आलं आणि अत्रे जे मेट्रोचं ठिकाण आहे भूमिगत, त्या ठिकाणी पाणी येऊन चिखल साचलं आणि लोकांचे अतोनात हाल झालेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून, वर्षापासून मुंबईच्या विकासासंदर्भात राज्य सरकार घोषणा करते आहे आणि त्या दृष्टीनं मेट्रोचं जाळं पसरण्याचं काम चाललेलं आहे आणि प्रचंड प्रमाणातील पैसा या ठिकाणी खर्च झालेला आहे. ज्या वेळेला निवडणुका गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी झालेल्या नाहीत, मुंबई आणि परिसरामध्ये असलेल्या महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे मुंबईचे जे अधिकारी आहेत ते प्रचंड प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार करतात, यांना अंकुश नाही. आणि राज्य सरकार जे पोकळ दावे करत आहे की मुंबई आम्ही विकास केलेला आहे आणि मुंबईमध्ये सर्व सोयी करतो आहोत, असं असताना मुंबई का तुंबते आहे? पावसाळ्याच्या आधी मुंबई सफाई का केली गेली नाही? नाले सफाई का केली नाही? आणि मेट्रोचं काम जर अपुरं होतं तर उद्घाटन करण्याची घाई का केली जाईल, असे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. मुंबईवर ज्यावेळेला शिवसेनेचं राज होतं, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं लक्ष या मुंबईवर होतं आणि मुंबईचा विकास साधला जायचा.
आणि आता असं असताना शिवसेनेची शकली झाली. शिवसेना ही शिंदेकडे बहाल केल्यानंतर भारतीय जनता पार्टी त्यांच्या साह्यानं मुंबई आपल्या ताब्यात पाच वर्षे ठेवलेली आहे आणि मुंबईची तुंबापुरी झालेली आहे. प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी जोपासलेला आहे आणि त्यामुळे नालेसफाई झाली नाही. जे ठेके दिलेले आहेत ते सुमार कॉन्ट्रॅक्टरांना दिलेले आहेत आणि त्यामुळं मुंबईची दुरवस्था झालेली आहे. मेट्रोची जी अचानक पाण्या पाणी गळती झाली, मेट्रोमध्ये जे पाणी घुसलं त्यामुळं सरकारची पोलखोल झालेली आहे. आणि आगामी नगरपालिका जिल्हा आगामी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा फटका भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनाला बसेल याबद्दल शंका नाही. शिवसेना उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना बांधली आणि शिवसेनेच्या माध्यमातून जी काही विकास कामं मुंबईला होत होती आणि त्यामुळे मुंबई सुरक्षित होती आणि चांगली कामं व्हायची, सर्व ठिकाणी स्वच्छता असायची आणि जो मुंबईचा विकास गेल्या पंचवीस वर्षामध्ये उद्धव सेनेने केलेला आहे, बाळासाहेब ठाकरेंनी केलेला आहे आणि तो भारतीय जनता पार्टी आपल्याकडे श्रेय घेण्याचा प्रयत्न चाललेला होता आणि त्याला कुठे ते तडा गेलेला आहे. आगामी निवडणुकीमध्ये सदर बाबत तात्काळ निवडणुका घेणं गरजेचं आहे. कारण निवडणुका घेतल्या नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर निवडणुका घेतल्या नाही तर अधिकाऱ्यांचा फावता आहे आणि मंत्रालयातनं सर्व कारभार चालला जातो आणि त्यामुळं विकास होत नाही. ठेकेदारांना पैसे मिळतात, ठेकेदारी अर्धवट काम करतात आणि मुंबापूरची तुंबापुरी होते आणि त्याचा संपूर्ण त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतो. टॅक्सपेयर नागरिक आहेत आणि या मुंबईमध्ये लोंढे येतात, विविध भागातून देशातल्या लोक येतात, त्यांना रोजगार मिळतो आणि या ठिकाणी सुविधा असते, नागरिक सुविधा चांगली मिळते, रेल्वेची सुविधा चांगली आहे, एस टीची प्रवास चांगला आहे, रस्ते चांगले आहेत आणि इथे त्या दृष्टीने येणारा लोंढा आणि त्या लोंढ्याला या ठिकाणी समाविष्ट केला जातो. पण गेल्या चार ते पाच वर्षापासून राज्य सरकारने या भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे, मुंबई महापालिकेचे निवडणूक न घेतल्यामुळं निवडणूक न घेतल्यामुळे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचं व्यसन राहिलं नाही आणि त्यामुळे मुंबईची तुंबापुरी झालेली आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता राज्य शासनाने तात्काळ मुंबई महापालिकेच्या कारभारात सुधारणा घडाव्या, जे रस्ते अपुरे आहेत त्याला तात्काळ ते पूर्ण करावेत आणि मुंबईची नालेसफाई करावी आणि पावसाळ्याआधी पावसाळ्यामध्ये लोकांची जीवितहानी वित्तहानी होणार नाही हे पाहणं गरजेचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.